इथे मी सकाळी सकाळी म्हणजे अगदी नाश्त्याच्या वेळेस साबुदाणा खिचडी बनवत आहे, कारण की प्रशांतजींनी पण आज उपवास धरला आहे आणि ते उपाशी नाही राहू शकत, त्यांना भूक लागते. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी इथे नाश्त्याची जी वेळ असते आपली सकाळी नऊ साडेनऊची, त्यावेळेस कामाला साईटवर जाण्याआधी मी त्यांच्यासाठी ही साबुदाणा खिचडी बनवली.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे आषाढी एकादशी, तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझी हाऊस हेल्पर येणार नाही आहे, तर मला कालही परवाही ती आली नव्हती, कालच आली. काय तिने मोहरम वगैरे सांगून आज सुट्टी घेतलेली आहे. तर मग मी थोडं असं केसांना ऑइलिंग करून घेतलं, म्हटलं जोपर्यंत मी घराचे कामं करेल एखादे तास तेल माझ्या केसांवरती राहील.
घरातली कामं करून आपला व्यायाम होतो ही गोष्ट एकदम खरी आहे, परंतु जसं की मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी फक्त झाडू पोछाला हेल्पर लावलेली आहे. आणि हो, एका ताईंनी विचारलं की तुला बॅकचा प्रॉब्लेम होता तर तू काय केलं? बरीच ट्रीटमेंट घेतली, परंतु अजूनही जेव्हा कधी माझं जास्त एक्झर्शन होतं, लाँग ट्रॅव्हल होतं, त्यावेळेस मला पेन होते, पण इतकी पण नाही का खूपच ब अनबेरेबल असं काही नाही. तर म्हणून मग मी असे कधीमध्ये जेव्हा हेल्पर येत नाही तेव्हा मी कामं करून घेते आणि बसून फरची जास्त स्वच्छ पुसली जाते आणि व्यायामही छान होतो. परंतु मी बसून वाकून करण्यात मला जास्त त्रास होईल म्हणून मी उभ्या उभ्याच असं सगळं घर क्लीन करून घेतलं.
आषाढी एकादशीनिमित्त अनेक लोक महिनाभर पायी चालून पंढरीला जातात पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी. माहीत नाही आता माझ्या नशिबात ते सुख आहे की नाही, मी कधी जाऊ शकेल की नाही पायी. अशी मी गेलेली आहे पंढरपूरला, एकदाच गेली आहे, प्रशांतजींबरोबरच गेलेली आहे पांडुरंगाच्या दर्शनाला. परंतु पायी जाण्याचं सुख माझ्या नशिबात आहे की नाही माहीत नाही. इच्छा तर आहे माझी की एकदा मी सुद्धा पायी पंढरीला जाईल पांडुरंगाच्या दर्शनाला, पण ठीक आहे चला, तिथे नाही जाऊ शकत, घरच्या घरी का होईना. आषाढी एकादशी असल्या कारणाने मी साडी आज वेअर केलेली आहे आणि घर स्वच्छ केल्यानंतर मी स्वतःची क्लिनिंग केली, आंघोळ वगैरे झाली. आता मी देवांची पूजा करून घेते.
हाऊसकीपिंगचे लोक कॉरिडॉर क्लीन करून गेले, तरी पण मी म्हटलं आपल्या हाताने थोडासा झाडू फिरवून घ्यावा, कारण की मी करीनाला सांगितलं की तू छान अशी रांगोळी काढ, परंतु माझ्याकडे काळ्या रंगाची रांगोळीच नव्हती, ज्याही होत्या त्या वापरून तिने अशा पद्धतीची रांगोळी इथे काढली.
हे बघ, पाच ते एक.
असं काय मम्मी माझ्या चुकीचं? म्हणजे आपण पाचपर्यंत खाऊ शकतो ना?
चार तर
ई.
तो हिंदी श्रावण लवकर सुरू.
हम्म काही लोकांची श्रावण लवकर सुरू.
हम्म.
नको थोडं आमच्याशी बी टाइम स्पेंड करा ना.
हा ना.
येऊन जाऊन येऊन जाऊन बातम्या बघायच्या असतात तुम्हाला. देशात काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय हे जाणून घ्यायचंय, घरात काय चाललंय हे नाही जाणून घ्यायचंय.
तेच तर.
हा, की बायकोची मनस्थिती कशी आहे, बायकोची तब्येत कशी आहे, मुलगी काय म्हणते, थोडीफार चिक्की बायकोला राहू द्यावी एखादा.
काय चाललं का?
अजून एक दोन आहे, रडू नको.
तुम्हाला आज काय प्रॉमिस केलं लक्षात आहे ना?
का?
मम्मी मला बोलली की आज मला खरवस आणून दे. आणू ना?
ते पडद्याचं हॉटेल आहे का?
नाही नाही, विजेतामध्ये मिळतं, आम्ही परवा पण आणला होता.
पडद्याच्या हॉटेल ओरिजिनल.
पण पडघा आहे कुठे?
रस्त्याने.
वा पप्पा, नाही मग पडघा काय आहे, कुठे आहे, काय असतं पडघा?
अगं ते तबेलामध्ये नाही का आपण, तेच ना.
तुला घेऊन गेलो होतो. काजू कतली.
हा, आपण इथे काढलं होतं.
म्हणजे जवळ आहे ना, सहाशे किलोमीटर फक्त.
हा,
सिक्स हंड्रेड
ठीक आहे, म्हणजे काय?
किलोमीटर.
प्रशांतजींनी दुपारी येऊनही खिचडी खाल्ली. त्यांना भगर वगैरे हे प्रकार जास्त आवडत नाही. थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि आता मी म्हटलं चला भगर भ भिजत घालूया संध्याकाळच्या फराळासाठी. दोन कप भगर मी इथे स्वच्छ धुवून घेतली आणि तिच्यामध्ये पाणी टाकून ती भिजत ठेवली, कारण की मी बनवणार आहे भगरीचे धिरडे. त्याचबरोबर छोट्या कुकरमध्ये मी त्या तीन चार बटाटे पण उकडायला ठेवले. बटाटे मी एक दोन बटाट्यांचा वापर मी भगरीच्या धिरड्यांमध्ये करणार आहे आणि दोन बटाट्यांची मी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी कुकरला हे बटाटे लावून दिले, दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आणि किटलीतलं तेल संपलं होतं, तर मग मी इथे एक लिटर माझ्याकडे बॅग होती.
इथे मी बनवलेलं आहे तेल केसांसाठी. याच्यामध्ये मी बऱ्याच काय काय गोष्टी टाकल्या आहे. केसांचं प्रमाण गळायचं वाढायला लागलं का मग मी तेल बनवत असते. मध्ये मी कांदा, कढीपत्ता, मेथ्या, कलोंजी असे चार प्रकार टाकले होते. हे बघा, छान असं थंड झालं की मी काचेच्या बरणीत भरून ठेवेल त्याला. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त मग मी गीतेचा पंधरा अध्याय पंधरावा अध्याय, त्याचबरोबर इतर जे मंत्र आहे ते सगळं संध्याकाळची वेळ झाली आता, म्हटलं ते सगळं वाचून घेऊ, पूजा करून घेऊ आणि मग नंतर फराळ बनवायला सुरुवात करू. तर माझ्याकडे हे सण व्रतवार पुस्तक आहे. त्या त्या पुस्तकामध्ये जी एकादशीची माहिती दिली आषाढी एकादशीची, ती मी थोडक्यात तुम्हाला सांगते. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे असतात, म्हणजे पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानतात. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे चार महिने म्हणजे चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजेच देवच नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळेच्या लोकांनी केली. सूर्य वृत्रासूर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. या दोन्ही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचे मोठेपण सांगणारी एक कथा पुराणात आली आहे. भक्त प्रल्हाद सर्वांना माहीत आहे. त्यांच्या नातवाचे नाव मृद्युमान्य. पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता, तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व जुलूम करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर पण गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे हा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली.
बराच वेळ देवाजवळ मी घालवला तर खूप छान वाटतंय. उपवास ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे की आपण देवाजवळ बसायला पाहिजे, देवाजवळ वेळ घालवला पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, देवाची सेवा केली पाहिजे. विष्णू सहस्रनाम मी मोबाईलमध्ये यूट्यूबला लावूनच बोलली, कारण की ते जरा प्रोनाऊन्स करायला जरा हार्ड आहे आणि मग त्याच्यामुळे लिरिक्स लावल्या मी आणि ते त्याच्यावरती बघूनच बोलली. त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय देखील वाचला. त्या विष्णू नारायचा नारायणाच्या मंत्राची एक जपमाळ केली, एक आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नामाची माळ केली, एक ओम नमो शिवाय या महादेवाच्या मंत्राची देखील माळ केली. सगळ्या आरत्या वगैरे झाल्या, छान वाटलं, मस्त वाटलं सगळी सेवा करून. आता फराळ बनवून घेते. करीना गेलेली आहे जिमला, प्रशांतजी येतीलच अर्धा एक तासामध्ये.
करीनाला भगरची खीर खूप आवडते आणि असा काही मोठा दिवस असला, मोठी एकादशी, महाशिवरात्री, त्यावेळेस मी मुलांनाही उपवास धरायला सांगते. मी एक चमचाभर साधारण तूप टाकून घेतलं आणि एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये दोन तीन मोठे चमचेभर भगर घेतली असेल आणि ती छान अशी भाजून घेतली. आणि ती भाजल्यानंतर तिच्यामध्ये मी एक छोटा ग्लासभर पाणी ॲड करणार आहे. तुम्ही हवं तर ही संपूर्ण खीर दुधामध्येही शिजवू शकता, आणखीनच जास्त छान लागेल. परंतु माझ्याकडे घरामध्ये जेवढं दूध होतं त्यात ती बनली नसती, म्हणून मी एक छोटा ग्लास पाणी टाकून आधी भगर अशी अर्धवट शिजून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये दूध ॲड केलं.
तर करीना खूप लहान असताना कृष्ण भगवंताच्या मंदिरामध्ये एकदा तिने भगरची खीर खाल्ली होती, तेव्हापासून तिला ती खूप आवडते. हे बघा, भगर शिजत आल्यानंतर मी इथे इलायची पावडर जी की साखर टाकून ग्राइंड करून ठेवलेली असते माझ्याकडे, ती ॲड केली. आणि ती ॲड केल्यानंतर एक दहा पंधरा बादाम मी कुटून घेतले खलबत्त्यामध्ये आणि तेही ॲड केले. करीनाला ड्रायफ्रूटमध्ये फक्त बादाम आवडता म्हणून मी बादामच ॲड केले. त्यानंतर एक छोटी वाटी भरून मी साखर घातली आणि साखर घातल्यानंतर खिरीची चव अजून वाढावी म्हणून तिच्यामध्ये मी थोडंसं अजून तूप टाकलं, जेणेकरून खीर अजून टेस्टी लागावी. तर खूप छान लागते भगरची खीर आणि भगर ही एकादशीला चालते म्हणून म्हटलं की तिला आता उपवास धरायला सांगितलं आहे तर तिच्या आवडीची खीर आपण बनवावी म्हणून मग तिच्यासाठी, नाव तिचं पण खाल्ली आम्ही तिघांनी. तर खूप छान झाली होती भगरची खीर, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. आणि इथे आता मी बटाट्याची पातळ भाजी बनवत आहे. तिच्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर दोन उकडलेले बटाटे छोट्या फोडी करून असे टाकले आणि याच्यामध्ये मी आता भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि मीठ याचं वाटण घालणार आहे. बरीचशी लोकं उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खातात, तर जे उपवासाला ते खातात ते घालू शकता, परंतु मी नाही खात. तर भाजी छान उकळल्यानंतर गॅस मी बंद करून देईल. आणि हो, माझ्या आईच्या घरी मी लहान असताना नेहमी भगरीचे धिरडे बनवाय बनायचे आणि आई खूप छान बनवायची, पण माझ्याकडे इतके नाही बनत. एका मोठ्या बाऊलमध्ये मी दोन उकडलेले बटाटे असे मॅश करून घेतले आणि त्यानंतर भिजवलेली भि भगर मी मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन दळून घेतली. दुसरी बॅच दळायच्या वेळेस मी त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करून दळणार आहे आणि ते दळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ टाकून ते छान मिक्स करून घेणार आहे. तर ज्या वेळेस मी भगरीचे धिरडे बनवत होते त्याला छान अशी जाळी पकडत नव्हतं. मग मला असं वाटत होतं की आई किती छान बनवायची, किती छान जाळे यायच्या आईच्या धिरड्यांना. तर मग मला नंतर लक्षात आलं की मी बॅटर जे आहे ते खूप घट्ट केलं आहे म्हणून ती जाळी पकडत नाही आहे. मग मी जसे जसे धिरडे बनवत गेले तशी तशी त्याच्यामध्ये पाणी ॲड करत गेले आणि मी ज्यावेळेस हे बॅटर जे आहे, मिक्सचर जे आहे भगरीचं ते पातळ केलं त्यावेळेस खूप छान धिरडे बनायला लागले, एकदम जाळीदार. आणि हो, लहानपणीच्या खूप छान छान आठवणी माझ्याकडे आहे की आई बिचारी एकादशीचा उपवास करायची, छटाकात पाव भगर भिजत घालून धिरडे बनवायची परिस्थिती त्यावेळेस नाजूक होती. परंतु एक संपूर्ण धिरडं देखील माझी आई खात नव्हती, कारण की एवढे सगळे सहा मुली, दोन मुलं, एवढी सगळी तिची मुलं होती, प्रत्येकाला ती दोन दोन घास द्यायची. हे बघा, छोटीशी खीरची क्लिप पण मध्ये आलेली आहे. तर इथे मी तव्यावर एक दोन थेंब तूप टाकून तवा छान असा ग्रीस करून घेतला आणि नंतर हे बॅटर असं पसरवलं तर झाले छान होते, खूप टेस्टी लागले, परंतु पाहिजे अशी ती जाळी पकडत नव्हते. म्हणून मग मला नंतर लक्षात आलं की मी बॅटर खूप घट्ट केलं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर मात्र मग खूप छान जाळीदार असे धिरडे बनले. तर आमच्याकडे तर यांना भगरीचे धिरडेच म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे.
आणि प्रशांतजींनी नुसते धिरडे खाल्ले, त्यांनी बटाट्याची भाजी नाही खाल्ली, त्यांना धिरडेच खूप आवडले. करीनासाठी मी खरं खीर, धिरडे, बटाट्याची भाजी बनवली, नाही तर मला स्वतःला उपवासाच्या दिवशी बिलकुल भूक लागत नाही. नुसता गुळाचा मोठा कपभर चहा पिला तरी माझं होऊन जातं. तर इथं अशा पद्धतीने मी सर्वांसाठी धिरडे बनवत आहे. तुम्ही एकादशीच्या उपवासाला काय काय खातात, काय काय बनवतात तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तसे तर खूप सगळे पदार्थ हल्ली उपवासाच्या दिवशी बनवले जातात, परंतु उपवास हा उपवासासारखा धरला गेला पाहिजे असं मला वाटतं. तरी देखील मी प्रशांतजींसाठी आणि करीनासाठी हे सगळं बनवलं आणि मी देखील खाल्लं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. हे बघा, इथे मी पॅन चेंज केली. मला असं वाटलं की आपण दुसरी पॅन घेऊ म्हणजे छान जाळी धरतील. आणि खरोखर ज्यावेळेस मी बॅटर पातळ केलं खूप छान ते धिरडे असे जाळीदार बनले. जसे की आपण डोसा वगैरे कसं जाळीदार बनतात तसेच छान बनले आणि तितकेच टेस्टी देखील ते लागले. करीनाने खूप आवडीने खाल्ले आणि तिच्यासाठी म्हणूनच मी मेन बनवले होते, कारण मुलांना उपवास धरायची सवय नसते आणि मुलांना कसं सारखं मधून मधून काहीतरी खायची सवय असते, म्हणून मग तिला भूक लागू नये, उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणून मी ब तिला असं पोटभर फराळ देऊ या हिशोबाने भगरीचे धिरडे, बटाट्याची भाजी आणि भगरची खीर देखील बनवली, जी की खूप टेस्टी यमी झाली होती.